राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज ऐतिहासिक स्वरूपाची पार्श्वभूमी महाडच्या शहरात आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने घडला तो अत्यंत निंदनीय होता याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो सकाळपासूनच नामदार पुत्र त्या ठिकाणी लवा जाब्यासह संबंध शहरामध्ये फिरत होते मतदान केंद्रात जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याजवळसुद्धा वाद उजत काहीतरी घालत होते निवडणूक आयोगाच्या नियमानुसार मतदान केंद्रामध्ये फक्त उमेदवार उमेदवाराचा प्रतिनिधी किंवा त्यांचे पोलिंग एजंट यांनाच आज त्या ठिकाणी प्रवेश असतो त्याच्यामुळे या कायद्याचा भंग त्यांनी अगोदरच त्या ठिकाणी केलेला आहे दुसरी घटना जे काही घडली त्यांनी जे काही आरोप केले त्या आरोपाची सखोल चौकशी जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांना मी स्वतः विनंती केली काही घटनास्थळी कुठल्या त्यांनी त्याची सखोत चौकशी पूर्णपणाने करावी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी असलं कृत्य केलं नाही परंतु ज्यांचं सारं आयुष्यच हिस्टरी शितळम आहे त्यांनी किमान तरी असं बोलण्याचा प्रयत्न करू नये चार वर्षापूर्वीच त्यावेळेच्या एकतरी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांना वेळा परिसरामध्ये कुणी काय पद्धतीने मारहाण केलेली होती ते सुद्धा सर्वश्रुत त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे फारसं काय बोलून वेळेबाकडे आरोप करण्यापेक्षा सातत्यपणाची चौकशी त्या ठिकाणी व्हावी आणि एक नक्की आहे की शहरामध्ये सुद्धा शांततेचं वातावरण प्रस्थापित करण्याची आवश्यकता असताना ज्या पद्धतीने गुंडगिरीचं दर्शन त्या ठिकाणी झालं ते अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी आहे सुशांत चांबरे हा एकेकाळी एक त्यांचा अतिशय जवळचा कार्यकर्ता तीन महिन्यापूर्वीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यामुळे त्याचा त्यांचा परिचय किंवा त्याच्याबद्दलचं त्यांच्या मनात असलेला आकस हा त्यांनाच माहिती असेल त्यांनी काय कारणाने शिवसेना सोडली आणि त्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला हे जग ज्या त्या ठिकाणी आहे किंवा त्या बाबतीमध्ये त्या पद्धतीची माहिती घेऊ शकते आहे आणि म्हणूनच अशा पैसे निराधार आरोप करत असताना जी भाषा वापरली जात होती माझं वय आज एकाहत्तर आहे त्याचं भान ते विसरले दिसतात अरे तुरेच्या एकेरी भाषेमध्ये बोलत आपल्या विकृत मनोवृत्तीचं त्यांनी दर्शन उभ्या महाराष्ट्राला घडवलं कारण अशाच पैशा विचारधारेमध्ये वागणारी माणसं यापेक्षा काय वेगळी बाबती अशी कुणाचीच अपेक्षा त्या ठिकाणी नव्हती पुन्हा एकदा जिल्हा पोलिस अधीक्षकांना माझी विनंती वधा सुद्धा आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी जे हिस्टरी स्टर असतील त्यांची यापूर्वीची सुद्धा हिस्टरी समजून घेत त्याच्याबद्दलची सुद्धा पुढील कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी अशीच माझी या निमित्ताने विनंती आहे माझा या प्रकरणाशी दुरानवे संबंध नाही रायगडची जनता त्या ठिकाणी पाथे आहे मी सकाळपासून रोहा शिवर्धनच्या नगरपालिकेच्या निमित्ताने मतदारांना माझ्या सहकार्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी केलेलो होतो हे सर्वांना त्या ठिकाणी त्यात आहे आणि म्हणूनच स्वतः कृत्य करायचं आणि दुसऱ्याच्या वरती त्या पद्धतीचे गलिच्छ आरोप करायचे हा त्यांना आयुष्यभर त्यांनी त्या ठिकाणी नेहमीच केलेला आहे यापेक्षा मला अधिक काय सांगायचं नाही